तर मित्रांनो आपल्याला माहित आहे की मुंबईत जे काही रि रेल, रिअल इस्टेट मार्केट आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे दिवसेंदिवस झेप घेताना दिसत आहे आणि अशामध्ये मुंबईमध्ये घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्या अनेक अर्जदारांचा हिरमोड होताना दिसत आहे अनेक जण लॉटरीसाठी अर्ज करतात पण त्याला लॉटरीमध्ये घरी लागत नाहीत आणि मग लॉटरीमध्ये घरी न लागल्याने ते कुठतरी नाराज असल्याचं दिसून येतं त्यांचं घराचं स्वप्न हे पूर्ण होत नाही पण आपण मागील काही दिवसापेक्षा सांगितलं होतं की आम्ही जे काही इतर व्हिडिओज आहेत म्हणजे लॉटरी व्यतिरिक्त जे काही म्हाडाचे पाच वर्ष पूर्ण झालेली घरी आहेत किंवा ज्यांचं लॉक इन पिरियड संपलेलं आहे अशी घरी सुद्धा आम्ही घेऊन येणार आहोत असं मी सांगितलं होतं जे म्हाडाचे घरी आहेत लॉटरी त्यांची झालेली आहे त्यांचं पाच वर्ष लॉक इन पिरियड संपलेलं आहे पण ते विक्रीसाठी उपलब्ध आहेत अशी घरे आता आम्ही घेऊन येणार आहोत त्याच्यापैकी मित्रांनो आज आपण एक खूप सुंदर असा फ्लॅट आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत जो मुंबईतील मध्यवर्ती ठिकाणी आहे नेमका हा फ्लॅट कुठे आहे त्याचा कार्पेट एरिया काय आहे तो फ्लॅट कसा आहे एकंदरीत किंमत काय आहे हे सगळं आज आपण सविस्तरित्या जाणून घेणार आहोत नमस्कार मित्रांनो कसे आहात सगळे मजेत ना स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज आता जो काही फ्लॅट आम्ही दाखवतोय मित्रांनो तो त्याचा लॉक इन पिरियड म्हाडाचा फ्लॅट आहे तो म्हाडाच्या लॉटरीतला फ्लॅट आहे दोन हजार सतरामधल्या लॉटरीला फ्लॅट आहे आणि आता त्याला पाच वर्ष पूर्ण झालेत लॉक इन पिरियड संपलेला आहे ओलरच्या अनुसार ज्या काही किमती सांगितल्या त्याही आम्ही देणार आहोत सगळ्या किमती निगोशिएबल असणार आहेत तर हा मित्रांनो आपला प्रशस्त संबंधीच की तुम्ही पाहू शकता आतमध्ये एंट्री केल्यानंतर तुम्हाला दिसेल की सर्वप्रथम आपल्याला मोठा असा हॉल या ठिकाणी देण्यात आलेला आहे पाहू शकता आणि विशेष म्हणजे याचा कार्पेट एरिया तुम्हाला सांगितलं की चारशे सदतीस सॉरी फोर थर्टी सेवन याचा कार्पेट एरिया आहे पाहू शकता अशा प्रकारचा प्रशस्त हॉल या ठिकाणी आहे पहिल्या सर्वप्रथम आणि हॉल म्हणजे का फक्त हॉल नाही आहे तुम्हाला हॉलमध्ये आवश्यक असलेल्या बाबी म्हणजे वरती जे काही सिलिंगचं काम आहे किंवा डेकोरेशनचं काम आहे लाईटिंगचं काम आहे तुम्हाला जे झुंबर म्हणतो ते झुंबरसुद्धा या ठिकाणी आहे तर एकंदरीत इथे तसं तुम्ही पाहू शकता टी व्ही न्यूज जे काय बनवलेलं आहे टी व्ही सुद्धा इथे सिक्स्टी फाय इंचेस टी व्हीतील लावलेले ऑलरेडी तर खूप मोठा टी व्ही या ठिकाणी आपण से सेट करू शकतो संपूर्ण बनवलेलं मित्रांनो आणि हे जे काम आहे हे काय असं प्लास्टिक किंवा रेडीमेड काम नाही हे ओरिजिनल काम आहे हे बनवलेलं प्रॉपरली काम आहे त्याच्यामुळं आणि हे काही खूप जुनं आहे असं नाही आहे खूप नवीन काम आहे साधारणतः दोन तीन वर्षापूर्वीचं हे काम आहे मित्रांनो आणि त्याच्यामुळं खूप टाईम झाला आहे खूप जुनं झालं आहे की फर्निचर असंही अजिबात नाही आहे तर असा हा फ्लॅट आहे मित्रांनो सोफा सेट वगैरे तुम्हाला इथे आहे छोटासा वॉर्डरोप आहे आणि विशेष म्हणजे कर्टन्स वगैरे सगळे जे काही आहे ते प्रॉपरली तसंच देण्यात येणार आहे तर तुम्ही तसं ओनरशिप बोलून बाकीच्या गोष्टी क्लिअर करू शकता विशेष म्हणजे मी बाहेरचा सुद्धा तर तुम्हाला दाखवण्याचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो या ठिकाणी पहा बाहेरचा व्ह्यू म्हणजे खिडकीतला व्ह्यू आहे हा खिडकीमध्ये अशा प्रकारे झाडं लावलेली आहेत म्हणजे वेली फुलांची झाडं वगैरे लावलेली आहेत आणि बाहेरचा व्यू तुम्ही पाहून घ्या तर बाहेर सुद्धा असे नैसर्गिक वातावरण आहे म्हणजे झाडं वगैरे आहेत शांतता असते बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असा गजगज नसते एरिया असा तुम्ही पाहू शकता सायलेंट एरिया आहे शांत आहे इकडे तुम्हाला कपडे वगैरे सुकायचे असतील तर ते रस्सी वगैरे बांधलेली आहे तर हाय मित्रांनो हॉल जो प्रशस्त असा आहे नक्कीच चार लोकांची पाच लोकांची सहा लोकांची फॅमिली असेल तरीही काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो तुम्ही सहजिका या ठिकाणी प्रॉपरली राहू शकता आता आपण जाऊया मित्रांनो किचनमध्ये किचन घरात सगळ्यात घरातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो आणि तो म्हणजे किचन आणि या ठिकाणी आपल्याला एलशेपमध्ये प्लॅटफॉर्म बनवलेला आहे तुम्ही पाहू शकता पूर्ण पहा इथून इथून ते लास्टपर्यंत खूप मोठं प्रशस्त असं किचन आहे तुम्ही पहा किचनमध्ये किती जागा आहे तुम्ही पाहू शकता एवढी मोठी जागा असली तरी वरती संपूर्ण स्टोरेज देण्यात आलेलं आहे हे पहा इथून सुमा। ते स्टोरेज दिले मित्रांनो पूर्ण स्टोरेज दिलेलं आहे संपूर्ण चारही बाजूने म्हणजे तीनही बाजूने सॉरी इथे तुम्हाला स्टोरेज देण्यात आलेलं आहे म्हणजे तुम्हाला काही ठेवायचं असेल तर तुम्ही ते काहीही ठेवू शकता आतमध्ये सामान सु सामान सुमान ठेवायचं असेल प्रॉपरली तर ते नक्कीच ठेवू शकता त्याच्याशिवाय तुम्हाला इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो इथे तुम्हाला आठशे लिटरची पाण्याची टाकी तुम्ही या ठिकाणी आठशे पन्नास लिटरची पाण्याची टाकी ही ऑलरेडी बसवलेली आहे म्हणजे तुम्हाला जर कधी पाण्याचं वाटलं की टेन्शन आहे किंवा पाणी आलं नाही किंवा काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही हे सगळं वापरू शकता तर या ठिकाणी अशा प्रकारचे हे पाण्याची टाकी आतमध्ये बसवलेली आहे ते दिसत नाही दिसूनही ते व्यवस्थित असा फ्लॅट बनवलेला आहे त्याच्यामुळं अनेकांना टेन्शन असते की पाण्याची काही सोय आहे किंवा पाणी नाही आलं तर तसं तरी ते बीएमसीचं पाणी चोवीस तास असतं मित्रांनो सोसायटी मेंटेनन्स केल्यावर प्रॉपरली आपल्याला पाणी मिळतं इथे देवघर तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यानंतर इकडे पूर्ण मी किचन प्रॉपरली दाखवण्याचा प्रयत्न करतो आता किचनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असेल मित्रांनो रॅक्स जे काय बनवलेले आहेत तुम्ही इकडे तुम्हाला गॅस टाकी ठेवायचे असेल किंवा काही ठेवायचं असेल तुमचं सामान ठेवायचं असेल तर नक्कीच स्टोअर करून ठेवू शकता इकडे स्टोरेज मिळते आपल्याला थोडा अंधार आहे आतमध्ये इथे तुम्हाला रॅक्स मिळत मित्रांनो जे नॉर्मल आपले रॅक्स असतात सगळे हे हे सगळे रॅक्स प्रॉपरली आपल्याला मिळणार आहेत तर अशा प्रकारचे हे रॅक्स आहेत पाहू शकता स्टोरेज भरपूर आहे या ठिकाणी स्टोरेजचं काहीच प्रॉब्लेम नाही आहे सेम रॅक्स आहेत मित्रांनो जसं मी तुम्हाला दाखवलं की ते सध्या भाडेगृह राहत आहे त्याच्यामुळं इथं रहिवाशी आहेत सध्या राहायला घरामध्ये त्याच्यामुळे हे सगळे तुम्हाला सामान दिसते पडलेलं काय हरकत नाही मी त्यांची परवानगी घेतलेली आहे इथे इकडे गॅस टाकी वगैरे ठेवू शकता तुम्ही आणि इकडे सुद्धा स्टोरेज देण्यात आलेलं आहे जे भरपूर असं स्टोरेज या ठिकाणी आहे मित्रांनो मी सांगितलं की वरती सुद्धा पूर्ण स्टोरेज आहे हे सगळं स्टोरेजची जागा देण्यात आलेली आहे खालून तुम्हाला लॅम्प्स लावलेले आहेत जे आपण एलईडी लॅम्प्स म्हणतो हे सगळे लावलेले आहेत खालून ह्याच्या खाली लावलेले आहेत पण त्याची जास्त आवश्यकता पडत नाही दिवसा तर अजिबातच पडत नाही कारण बाहेर तुम्ही पाहू शकता बाहेरचं तुम्हाला लूक दाखवण्याचा प्रयत्न करतो अतिशय प्रशस्त मोठी खिडकी आहे मित्रांनो आणि या सगळ्या खिडक्यांना जे आपण मच्छरची जागी म्हणतो ना ती मच्छरची जागी सगळ्या खिडक्यांना बसवलेली हो आहे एकही खिडकी विदाऊट मच्छर जाळीची नाही आहे इन्क्लुडिंग टॉयलेट बाथरूम म्हणजे टॉयलेट बाथरूम हॉल बेडरूम सगळ्या घरांना ही मच्छरची जाळीसुद्धा बसवण्यात आलेली आहे जे स्विचेस आहेत आवश्यक जे प्लग्स आहेत प्लग्स या ठिकाणी आहेत मी इकडे पाहू शकता तुम्हाला काही मिक्सरसाठी वगैरे प्लग्स पाहिजे असतील इकडे तुम्हाला दिलेले आहेत सगळे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इकडे सुद्धा तुम्हाला काही मी का किंवा एक्झॉस्ट फॅनसाठी हवा एक असेल इकडे दिलेला आहे इकडे सुद्धा प्लग आहे मित्रांनो इथे तुम्हाला वॉशिंग वॉशर मशीनसाठी जे काही प्युरिफायर त्यासाठी का प्लग दिलेला आहे इथे तुम्हाला सेपरेट प्लग आहे जो फ्रीजसाठी आहे आणि इकडे सुद्धा नॉर्मल जो कॉमन स्विच असतो तो सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे तर हा संपूर्ण फ्लॅट हा प्रॉपरली बनवण्यात आलेला आहे मित्रांनो जो महाडाचा फ्लॅट आहे लॉटरीमधील फ्लॅट आहे पण या फ्लॅटला आता पाच वर्ष पूर्ण झालेली आहे सॉरी इथे फ्रीज ठेवायला तुम्हाला जागा आहे महत्वाचं आहे मी विसरू दे आहे सॉरी इथे तर वॉश बेशीन देण्यात आलेला आहे वॉश बेशीनच्या नंतर इथे दोन नळ आहेत एक वरती जी, जी टाकी आहे आपली पाण्याची टाकी तिचं कनेक्शन आहे आणि जे आपलं एम सीचं पाणी येतं नॉर्मली जे महापालिकेचं सोसायटीचं पाणी येतं त्यासाठी आहे इथे मेन कॉक दिलेला आहे जो वरत्या टाकीचा आहे आता मित्रांनो आपण पाहूया जे टॉयलेट बाथरूम आहे तो कसा आहे तो इथून आपण पाहिल्यानंतर पर प्रथम आपल्या या ठिकाणी जे बनवलेलं आहे जसं मी सांगितलं हा फ्लॅट बनवलेला आहे तर इथे तुम्ही पाहू शकता वॉश बेसिन देण्यात आलेले आहे प्रॉपरली या ठिकाणी वॉश बेसिन आहे हँडवॉश वगैरे हो ठेवू शकता इथे तुम्हाला स्विचेस दिलेले आहेत इथे सुद्धा स्विच आहे जो इथे तुम्ही वापरू शकता या ठिकाणी एक आणि दोन असे इथे रॅक्स आहेत दोन रॅक्स आहेत जरा तुम्ही सुद्धा करू शकता तुमची इच्छा असेल तर याला पूर्ण काच लावू शकता इथे काचही लावायला जागा आहे पण त्या भाडे करून इथे राहणाऱ्याने तो लावलेला नाही आहे खाली तुम्हाला स्टोरेज मिळते मित्रांनो जे तुम्ही सिलेंडर वगैरे असतं ते सिलेंडर वगैरे या ठिकाणी ठेवू शकता वॉश वॉशबेशीनच्या खाली महत्वाचं इथे तुम्हाला वॉशिंग मशीन ठेवणार हे ठेवायला जागा बनवता आलेली आहे वॉशिंग मशीनसाठी ते वेगळा प्लग देण्यात आलेला आहे इथे वेगळा प्लग देण्यात आलेला आहे तुम्ही पाहू शकता हे सगळ्यात महत्वाचं असते मित्रांनो घर घेताना म्हणून वरतीसुद्धा सिरियल एक जे काही सिरियल हे लावलेलं आहे प्लास्टिक लावलेलं आहे ते इथं इथे लावलेलं आहे याच्यानंतर इथून आपल्याला आतमध्ये वॉश जे काही बाथरूम आहे बाथरूम तुम्ही पाहू शकता प्रॉपरली हे म्हाडाचं काम आहे मित्रांनो ह्याचं काही चेंजेस नाही आहेत ते गिझर आहे ते गिझर मिळणार नाही तुम्हाला फक्त गिझरचं त्यानंतर कदाचित ते घेऊन जातील पण या ठिकाणी पहा इथे सुद्धा स्टोरेज इथे सुद्धा कपडे वगैरे हो ठेवायला आणि हे सगळं संपूर्ण हे म्हाडाचं काम आहे मित्रांनो हे जे टाईल्स आहे हे सगळं म्हाडाच्या लॉटरीतल्या मिळालेलं आहे फक्त वरती कलर वगैरे थोडा चेंज केलेला आहे जे ओनरनी बदल केलेले आहे काही इकडे सुद्धा तुम्हाला एक खिडकी आहे जे बाथरूमची खिडकी म्हणतो त्याला सुद्धा मच्छरची जाळी लावण्यात आलेली आहे हे प्रॉपरली तुम्ही पाहू शकता याचा टॉयलेट कसं आहे टॉयलेट पण सेम पॅटर्न आहे टाईलचा पॅटर्न सेम आहे मित्रांनो पण हे इंडियन टॉयलेट आहे तुम्हाला जर म्हणजे इथं तुम्हाला वेस्टर्न बसवायचं तर तुम्ही बसू शकता काही प्रॉब्लेम नाही आहे पण इथे महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की जे काही पाण्याची टाकी बसवलेली आहे त्या पाण्याच्या टाकीचं कनेक्शनसुद्धा इथून पूर्ण म्हणजे टॉयलेट बाथरूम साधीसुद्धा आहे म्हणजे टॉयलेट इथं जर तुमचं पाणी गेलं तर तुम्ही किचन टॉयलेट बाथरूमसाठी कनेक्शन या ठिकाणी पाण्याचं देण्यात आलेलं आहे म्हणजे समजा जर सोसायटीचं पाणी नाही आलं तर या नळामध्ये पाणी कुठं येणार तर ते तुमच्या टाकीतले येणार जे काही टाकी बसवलेली हो आहे ते आता पण जाऊया मित्रांनो आपल्या बेडरूमकडे मित्रांनो बेडरूम कसा आहे तर बेडरूम तुम्ही पाहू शकता बेडरूमसुद्धा मोठा आहे फक्त इथे जे फर्निचरचं काम आहे इथे सुद्धा पूर्ण फर्निचरचं काम करण्यात आलेलं आहे इथे तुम्ही पाहू शकता हे पाहि या ठिकाणी पूर्ण फर्निचरचं काम केलेलं आहे वॉर्डरोब जो काय पूर्ण प्रॉपरली बनवण्यात आलेला आहे मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्ही तुम्हाला दाखवतो उडून पण दाखवतो कसे कसे हे आहेत ते इकडे तुम्हाला एसी जर युनिट लावायचं असेल तर एसीचं पॉईंट ऑलरेडी काढून ठेवलेला आहे फक्त एसी बसवायचं काम आहे बाकी तुम्हाला काहीही करायचं काम नाही आहे तुम्हाला जे लाईट्स असतात ते सिलिंग लाईट्स ते सुद्धा बसवण्यात आलेले आहेत तर ह्याचा जर विचार केला तुम्हाला हा इथे जर विचार केला तर तुम्हाला इथे पुस्तकं वगैरे ठेवण्यासाठी किंवा काही तुमचं काही सामान असेल तर हे सगळे रॅक्स आहे त्याच्यामध्ये इथे जो काही मित्रांनो ड्रेसिंग टेबल बनवण्यात आलेला आहे तुम्ही पाहू शकता ड्रेसिंग टेबल सुद्धा इथे आणि हे कब्बड जे आहेत ते तुम्ही पाहू शकता की रॅक्स प्रॉपरली आहेत इथे इथे एक रॅक आहे इथे एक रॅक आहे इथे तुम्हाला लॉकर देण्यात आलेले आहे खालीसुद्धा रॅक्स आहेत अशा प्रकारचे रॅक्स देण्यात आलेले आहेत सगळ्याच कब्बडमध्ये आहेत मित्रांनो त्याच्यामुळे कब्बडचं हे काम प्रॉपरली करण्यात आलेलं आहे तिथे सुद्धा सा तुम्ही पाहू शकता म्हणजे तुम्हाला काही स्टोरेज ठेवायचं असेल तर स्टोरेजचा अजिबात घ्यायची गरज नाही इथे त्याचं जे ओनर राहतात त्यांचं सामान द्याय आहे मित्रांनो पण जेव्हा सगळ्या घरांचा व्यवहार होईल जेव्हा ते सगळं प्रॉपरली होईल तेव्हा ते सगळं फ्लॅट खाली करतील तर महत्वाचा मित्रांनो या ठिकाणी हा जो काही दर दरवाजा आहे तो स्लायडिंग दरवाजा आहे तुम्ही पाहू शकता म्हणजे बेडरूमसाठी वेगळा दरवाजा आहे जो स्लायडिंगचा आहे इथे तुम्ही पाहू शकता परत मी तुम्हाला ओपन करून दाखवतो हा पूर्ण दरवाजा आहे इथे म्हणजे इकडून जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हा बेडरूमचा दरवाजा आहे हा झाला बेड बंद म्हणजे बेडरूम तुमचा बंद झालाय म्हणजे स्लाइडिंग डोअर आहे बेडरूम साठी परत खोलतो अशा प्रकारे हा स्लाइडिंगचा डोर आहे या ठिकाणी जे काय तुम्हाला स्टोरेज असेल जे काय तुम्हाला सामान ठेवायचं असेल तर इथे आतमध्ये तुम्ही टाकू शकता सामान वगैरे हो काही ठेवू शकता ही संपूर्ण स्टोरेजसाठी बनवता आलेला आहे तर हा जो काही वॉर्डरोब आहे मित्रांनो छोटासा जो काही टी व्ही युनिट आहे तो तुम्हाला किमतीमध्ये इन्क्लूड आहे हा तुम्हाला कुठे शिफ्ट करायची गरज नाही तुम्हाला ओनर म्हणजे हे इथेच राहणार आहे हे तुम्हाला तसंच मिळणार आहे दुसरी गोष्ट म्हणजे जो बेड आहे मित्रांनो तो बेड सुद्धा तुम्हाला किमतीमध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे म्हणजे बेड सुद्धा इथून हलवला जाणार नाही बेड सुद्धा तुम्हाल तुम्हाला तसंच मिळणार आहे म्हणजे तुम्हाला बेड आहे ते टी व्ही आहे वरचं जे काही स्टोरेज आहे वॉर्डरोब आहे हे सगळं तुम्हाला या किमतीमध्ये इन्क्लूड करण्यात आलेलं आहे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे इन्क्लुडिंग कर्टन्स मित्रांनो कर्टन सुद्धा तुम्हाला इथे ओनर घेऊन जाणार नाही कर्टन सुद्धा तुम्हाला असेच मिळणार आहेत जे काही खेडक्यांना कर्टन दिसत आहेत सगळे कर्टन तुम्हाला अशीच मिळणार आहे ते घेऊन घेतले जाणार ते ते तुमची इच्छा आहे समजा ते किमतीत इन्क्लूड आहे तुम्ही घ्यायची तर ठेवायची तर ठेवू शकता किंवा तुमच्या चॉईसनुसार ते चेंज करू शकता पण सध्या तरी किमतीमध्ये सगळं बेड वॉर्डरोब आणि सगळं किमतीमध्ये इन्क्लूड आहे आता महत्वाचं म्हणजे पत्ता काय तर सिल्वर इमारतीचं नाव आहे मित्रांनो इमारत क्रमांक नाईन बी कन्नमार नगर नंबर दोन विक्रोळी पूर्व मुंबई त्र्याऐंशी या ठिकाणी घर आहे पूर्व द्रुतगती महामार्ग अर्थातच इस्टर्न एक्सप्रेस वेच्या बाजूलाचे घरे आहेत घराची किंमत मित्रांनो नव्वद लाख जी निगोशिएबल आहे कमी जास्त होऊ शकते कनेक्टिव्हिटीचा विचार केला मित्रांनो तर विक्रोळी स्टेशनपासून दोन किलोमीटर अंतरावरती आहे त्याशिवाय जे काय बेस्ट बस आहे अगदी जवळच आहे पाच मिनटाच्या अंतरावरती बेस्ट बस आहे तुम्हाला बेस्टची सेवा आहे रेल्वे स्टेशनवर थ्री नाईंटी सेवन थ्री नाईंटी फोर दोन प्रकारच्या बसेस बेस्टच्या बसेस, बसेस चालतात रिक्षा मार्केट हॉटेल्स तुम्हाला शॉपिंग्स बाकीची सगळी व्यवस्था किंवा ही सगळी जे काही दैनंदिन गो गरजेच्या गोष्टी असतात त्या सगळ्या इथे उपलब्ध आहेत पण या ठिकाणी महत्त्वाची बाब मित्रांनो तर तुम्हाला नव नव्वद टक्के लोन होईल बाकीच्या प्रोसेस तुमचं लिगली हे है। तुम्हाला हँडओव्हर होईल इथे हँडओवरसाठी कुठलीच अडचण येणार नाही आणि इतर ज्या काही कायदेशीर बाबी आहेत त्या सगळ्या करून दिल्या जाणार आहेत इन्क्लुडिंग होम लोन आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर हे घर हवं असेल तर नक्कीच तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही यासाठी संपर्क करू शकता अशाच प्रकारच्या अजून काही घरी हवी असतील तर नक्कीच आम्ही तीही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला फक्त या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हे घर घेण्यासाठी इंटरेस्ट असाल तर नक्कीच तुम्ही तसं तुम्ही या संदर्भातली इतर माहिती नक्कीच घेऊ शकता पण एवढंच मित्रांनो की जी काही म्हाडाची घरी आहेत जी आता लॉक इन पिरियड संपलेले आहे ज्यांना असं वाटतं की मलाही माझ्या घराचं प्रमोशन करायचे तर ते सुद्धा याच नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकतात तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सह तोपर्यंत आपली रजा घेतो धन्यवाद